नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार या ठिकाणी सात हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार या ठिकाणी सात हजार पार. पण जून महिन्यानंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे जून महिन्यानंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार सात हजार पार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी एकदा व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी एकदा व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की जून महिन्यानंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार सात हजार पार. पण जून महिन्यानंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे जून महिन्यानंतर आता हरभऱ्याचा भाव होणार सात हजार पार. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर की असं काय घडणार आहे जून महिन्यानंतर की ज्यामुळे हरभऱ्याचा भाव हा होणार सात हजार पार. चला या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्या आपण जर बघितलं तर हरभऱ्याची आवक बाजारात सुरू व्हायला अवधी आहे. सध्या हरभऱ्याचा भाव पाच हजार आठशे ते सहा हजार तीनशेच्या दरम्यान आहे. हरभरा पंधरा मार्च नंतर बाजारात यायला मोठ्या प्रमाणात सुरू होईल. त्यानंतर बाजारभाव थोडासा अवकेचा दबाव त्या ठिकाणी सहन करेल आणि पुन्हा एकदा दोन तीनशेचा दबाव येऊन बाजारभाव पातळी अवकेच्या हंगामात साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पंधरा मार्च, एप्रिल आणि मे महिना जवळपास. पण जून महिन्यापासून कसं होणार आहे की तिथून पुढे जे आहे तर फेस्टिवल डिमांड म्हणजे सण उत्सवाची मागणी वाढेल.
आणि दुसरीकडे सरकारकडे यावर्षी असणाऱ्या हरभऱ्याचा शिल्लक साठा सात लाख टनांच्याही खाली आहे, जो गेल्या वर्षी पंचवीस लाख टन होता. यामुळे सरकारला हमी भावावर मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावी लागेल. याचा आधार खालच्या साईडनं हरभरा भावाला मिळेल आणि यामुळे कुठेतरी हरभऱ्या भावात प्रचंड तेजीचे वारे व्हायला लागतील. या तेजीची सुरुवात आपल्याला जून महिन्यापासून दिसेल आणि यामुळे जून महिन्यानंतर पुढे जर हरभऱ्याचा भाव सुरुवातीला साडेसहा हजार पार आणि त्यानंतर सात हजारापर्यंत पोहोचताना दिसला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. हरभरा विक्रीचा विचार करत असाल भविष्यामध्ये तर आपण असे या ठिकाणी माझी शेतीचे व्हिडिओ पाहत राहा, ज्यामुळे तुम्हाला अचूक वेळी अचूक भावाची माहिती मिळत राहील. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.